कुठलीच चूक नाही केली असं कोणी असेल तर सांगा, त्यांचा सत्कार करू आपण. नाही कोणी असं, ठीक आहे. अशी चूक जी आहे ती पिटूकडनं झाली. शेवटी काम करणारा, आपल्यासाठी झटणारा एक सहकारी आहे. अनेक जणांकडनं अनेक चुका होतात, परंतु ठीक आहे, चूक केली मान्य करणारे लोक कमी असतात. आपल्या तुळजापूरमध्ये दुर्दैवाने वेगवेगळे चुकीचे विषय जे चालत होते, चालतायत, त्याच्यामध्ये जर काही फरक करायचा म्हटलं, बदल करायचा म्हटलं, थांबवायचं म्हटलं तर ती जबाबदारी देखील आपल्या सर्वांची आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान याच भागामध्ये, कुठे जव्हार गल्लीमध्ये आणि त्या परिसरामध्ये मी जेव्हा गाठीभेटी घेत होतो, तिथल्या माता भगिनींनी काही विषय माझ्यासमोर मांडले. अतिशय व्यथित होऊन चिंतेत त्यांनी विषय मांडले, गंभीर मुद्दे मांडले. मला सांगितलं की आपल्या तुळजापूरमधले अगदी लहान मुलं देखील व्यसनाधीन होत आहेत, ड्रग्सच्या मार्गाला लागतायत, तुम्ही काहीतरी करायला हवं. तेव्हा मी स्पष्टपणे त्यांना सांगितलं की निवडणूक झाल्यानंतर हा विषय मी पूर्ण प्राधान्याने घेणार आणि या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने कडक कारवाई करण्याची जबाबदारी मी स्वीकारतो म्हटलं होतं. काही भगिनी इथे असतील देखील. आणि निवडणुकीच्या नंतर या विषयाच्या आम्ही मागे लागलो. मला सुरुवातीला पोलिसांकडनं बऱ्याच अपेक्षा होत्या, परंतु दुर्दैवाने तसं काही जास्त झालं नाही. मग आम्ही माहिती काढायला सुरुवात केली, त्याला देखील जास्त यश मिळालं नाही. एके दिवशी माझ्याकडे एक नाव आणि नंबर आलं, लगेच मी ते तेव्हाचे तत्कालीन एस पी आहेत त्यांच्याकडे पाठवलं आणि त्यांना मग मी सूचना दिल्या होत्या की याच्यावरती कारवाई व्हावी. त्यांनी प्रयत्न केले, परंतु दुर्दैवाने म्हणावं तसं यश आलं नाही. मग शेवटी काय करायचं हा प्रश्न होता. आम्ही चार आठ जण बसलो, चर्चा केली आणि मग नंतर पिटूने मला सांगितलं की या बाबतीमध्ये मी पुढाकार घेतो आणि काही गोष्टी मला माहिती आहेत, त्याच्या अनुषंगाने मी या पूर्ण प्रक्रियेत पोलिसांना सहकार्य करतो. हे एकदा ठरल्यानंतर एसपींना मी हा विषय सांगितला, त्यांनी अधिकारी जोडून दिले आणि मग नंतरची प्रक्रिया तुम्हाला सगळी माहिती आहे. परंतु ज्यांनी हे सगळं उघड केलं, ज्यांनी या पूर्ण प्रक्रियेमध्ये स्वतःचं नाव समोर आलं, तरी भीती न बाळगता आपण सामाजिक बांधिलकी जपायला हवी, आपली जबाबदारी समजून ज्यांनी प्रक्रिया ही केली त्यालाच आरोपी करण्यात आलं. आता आरोपी करण्यात आलं, बाकी सगळं तुम्हाला माहिती आहे. पण मला वाईट कशाचं वाटतं की ज्यांनी साधा पाकिटमार पकडून दिला नाही असे लोक मोठे मोठे भाषणं करतात.
आपण या प्रक्रियेच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगतोय की मी राजकारणात आलोय ते खरं तर डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांची आपल्याबद्दलची जी काही ऋणानुबंधाची भावना आहे, डॉक्टर साहेबांनी आपल्यावरती प्रचंड प्रेम केलं आणि आपण सर्वांनी डॉक्टर साहेबांवरती जे प्रेम केलं, जो आदर त्यांना दिला आणि त्याच्या माध्यमातून एक वेगळा जिव्हाळा आणि एक वेगळं नातं आपल्यामध्ये निर्माण झाले. मी राजकारणात आहे ते त्यासाठी, धाराशिव जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे मोठी कामं करण्यावरती माझा भर असतो. त्यामुळे हे छाटछूट लोक काय बोलतात त्याच्याकडे मी जास्त लक्ष देत नाही. परंतु वाईट कसं वाट कशाचं वाटतं, जेव्हा जनता जेव्हा जनता विचलित होते तेव्हा नक्कीच वाईट वाटतं. माझ्या आईंचे संस्कार जे माझ्यावरती आहेत ते कायम माझ्या बरोबर असतात. माझी आई जरी माझ्या बरोबर नसली तरी सारखी मला ती सांगत असते की काय बरोबर आहे आणि काय चुकीचं आहे. त्यामुळे पिटू जर चुकीचा असता, प्रत्येक जण थोडेफार असतात, परंतु पिटू जर चुकीचा असता तर कधीच त्याला मी जवळ उभंही केलं नसतं. उभं केले त्याचा अर्थ काय तुम्ही समजून घ्या. आणि याच्या पुढे जाऊन मी सांगणार आहे की आता येणाऱ्या काळामध्ये तुळजापूरचं मंदिर असेल, आपलं ट्रस्ट असेल, आई तुळजाभवानीचं मंदिर ट्रस्ट असेल किंवा आपली ही तुळजापूरची नगर परिषद असेल किंवा आपल्या या पूर्ण परिसरामध्ये जे काम केलं जाईल हे कोणी एकटं दुकटं करणार नाहीये. त्याची समिती राहणार आहे, त्याच्यामध्ये काम करणारे लोक जे आहेत ते आपण ठरवू. अगदी या स्टेजवरती सुद्धा अनेक जण आहेत जे कदाचित लोकप्रतिनिधी नसतील, परंतु आपल्या आपल्या विषयातले ते एक्सपर्ट आहेत, त्यांची आपण मदत घेणार आहोत. मग.